धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, गोंदिया आणि भंडारा जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा आहे. रोवणीचा हंगाम आहे आणि गोंदिया जिल्हा असो की भंडारा जिल्हा, धान पिकाच्या रोवणीला मुख्यत्वे करून रासायनिक खत लागतो आहे. गोंदिया जिल्हा धान उत्पादक जिल्हा असून येथील शेतकऱ्यांना मुख्य व्यवसाय धान शेती हा आहे. शेतीचे उत्पन्न वाढावे ह्याकरिता शेतकरी आपल्या शेतात रासायनिक खताचा वापर करीत असतो, परंतु बाजारपेठेत रासायनिक खत सहजतेने उपलब्ध होत नाही आहे. जसे युरिया असो, डी ए पी असो, हे धान उत्पादक शेतीला प्रायमरी खत म्हणून उपयोगात येतो आहे आणि त्याकरिता कृषी केंद्रावर शेतकरी गेला असता त्यांना खत उपलब्ध होऊ शकत नाही. खत जर मिळतो तर त्या खताच्या बरोबर लिंकिंग असलेले सर्व साहित्य त्यांना देण्यात येतो आणि अशामुळे त्या शेतकऱ्यावर आर्थिक फार मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. शेतकरी हवालदिल झालेला अशा परिस्थितीमध्ये पुरवठादार हा कृषी केंद्राला वेळेवर खत पुरवू शकत नाही आणि खत पुरवत नसल्यामुळे त्या कृषी केंद्राला क केंद्रावर जे आपले अधिकारी आहेत ते कृषी केंद्रावर कारवाई करतात. त्यामुळे कृषी केंद्रावाले नाहकच बळी पडून राहिले आहेत. माझी या माध्यमातून शासनाला विनंती राहील की आज जे पुरवठादार आहे जे लिंकिंगची जबरदस्ती करतात आणि जर तो लिंकिंग घेत नसेल तर त्या कृषी केंद्रावाल्याला दीडपटाने खत देतात. अशा पुरवठादारांना खत कंपनीवाल्याच्या विरोधामध्ये शासनाने गुन्हा दाखल करावा व त्यांच्यावर कारवाई करावी. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला वेळेवर खत मिळावं त्याकरिता व्यवस्था सर शासनाने निर्माण करावी. दुसरी गोष्ट महोदय, या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितोय की महापुरामुळे वैनगंगा नदीचा महापूर आल्यामुळे आमच्या इथं सगळं शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्याचा पंचनामा शासनाने करून घ्यावं, वेळेवर त्यांना नुकसान भरपाई द्यावी. घरांचे असो शेतींचे असो त्यांना नुकसान भरपाई द्यावी विनंती या माध्यमातून करतो आहे. त्याचबरोबर बोनस आणि आधारभूत धान खरेदी केंद्राच्या माध्यमातून शासनाने जे धान खरेदी केला त्याच्या वेळेवर पैसा द्यावा ही विनंती. धन्यवाद.